महाराष्ट्राचे पहिले माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त मिरज येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अभिवादन. पद्माकर जगदाळे. महाराष्ट्राचे पहिले माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मिरज येथे यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, कार्याध्यक्ष जमील बागवान, प्रदेश सरचिटणीस जयश्रीताई पाटील, महिला जिल्हाध्यक्षा राधिका हरगे, कार्याध्यक्ष आयशा शेख, उपाध्यक्ष मनोहर कुरणे, मिरज शहर अध्यक्ष अमित सन्नके, उषाताई गायकवाड, सुनीता जगधने, पिंटू लांडगे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्राचे शिल्पकार आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांची आज जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यासाठी सर्व आम्ही इथं राष्ट्रवादी पार्टीचे कार्यकर्ते जमलेलो आहोत. आजचा जो महाराष्ट्र दिसत आहे, देशामध्ये अग्रेसर राज्य झालं आहे, याचं सर्व श्रेय आहे ते सर्व यशवंतराव चव्हाणांना आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांनी विविध क्षेत्रामध्ये जे काही गाईडलाईन दिली त्यानुसार महाराष्ट्र चालत राहिला. सहकार असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, शेती असेल, कारखानदारी असेल, सर्वच क्षेत्रामध्ये त्यांनी जो पाया घालून दिलेला आहे आणि त्यानुसार आज आपल्याकडं अजितदादा स्वतः त्या वाटेनं चाललेले आहेत. त्यांनी आदर्श म्हणून यशवंतरावजी चव्हाणांचा आदर्श घेतलेला आहे आणि त्यानुसार हे राज्य ते चालवत आहेत. आम्हाला अभिमान आहे की चव्हाण साहेबांच्यासारखा एक दूरदृष्टीचा नेता त्या काळामध्ये मिळाला आणि म्हणूनच आज देशामध्ये जर आपण GDP बघितला, उत्पादन बघितलं, कारखानदारी बघितली, सर्वच क्षेत्रामध्ये महाराष्ट्र हे अग्रेसर राज्य झालेलं आहे आणि ते सर्व श्रेय यशवंतराव चव्हाण साहेबांना आहे. मी त्यांना विनम्र अभिवादन करतो.